अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. अल्पवयीन बारा वर्षीय मुलीवरील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी शिक्षक विजय भागवत कुंडलकर, वय छत्तीस, राहणार म्हाडा कॉलनी, शहापूर याला अखेर पोलिसांनी अटक केली. येथील न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने त्याला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या घटनेचे तीव्र पडसाद उमटले असून संतप्त महिलांनी न्यायालयासमोर हातात चप्पल घेऊन आंदोलन केलं. काल दुपारी संशयित आरोपी कुंडलकर याला न्यायालयात हजर करण्यासाठी पोलिसांनी विशेष सुरक्षा व्यवस्था ठेवली होती. मात्र ही माहिती मिळताच संतप्त महिला न्यायालयासमोर जमा झाल्या. अत्याचारी नराधमाला फाशी द्या, खटला जलदगतीने चालवा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. काही महिलांनी हातात चप्पल घेऊन निषेध नोंदवला. परिस्थिती चिघळण्याची शक्यता लक्षात घेऊन पोलिसांनी सावधगिरी बाळगली आणि कुंडलकर याला न्यायालयाच्या मागील प्रवेशद्वारातून आत नेलं. या अमानुष घटनेमुळे संपूर्ण शहरात संतापाची लाट उसळली. शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या नर- नराधमाला कठोर शिक्षा झालीच पाहिजे अशी ठाम मागणी शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केली. त्यांनी शहापूर पोलीस ठाणे, अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन देत आरोपीस फाशी देण्याची मागणी केली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर का- आम्ही सावित्रीच्या लेकी महिला मंचच्या वतीनं वकील बार असोसिएशनला निवेदन दिलं. मागणीचं निवेदन असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट आर आर तोष्णीवाल यांनी स्वीकारलं. या गंभीर प्रकरणातील आरोपीला कोणतीही वकिलाची मदत देऊ नये अशी ठाम भूमिका महिलांनी घेतली.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.